इसकी जीभा छाटेगा, मैं इसको 11 लाख का इनाम दूंगा जो मेरे बाबा साहेब का संविधान बदलने की बात कर रहा है.
परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा, तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात.
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्यावर गंभीर टीका केली होती. त्यानंतर त्यांच्यावर बुलढाण्यात गुन्हा दाखल केला होता.
इसकी जीभा छाटेगा, मैं इसको 11 लाख का इनाम दूंगा जो मेरे बाबा साहेब का संविधान बदलने की बात कर रहा है.
मात्र आता भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटू नये तर त्यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य केलं आहे.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले तेही भयानक आहे. आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे.
या वक्तव्यावर काँग्रेसचे माजी मंत्री तथा आमदार yashomatithakur यांनी बोंडे यांचा चांगला समाचार घेतला आहे.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे, मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे.
बोंडे हे बेअक्कल मूर्ख माणूस आहे, यांना दंगल घडवायची आहे म्हणून हे असे वादग्रस्त वक्तव्य करत असतात.
एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा, याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय.
देवेंद्र_फडणवीस हे फेक निरेटिव्हचे बादशाह आहेत असंही yashomatithakur यांनी म्हटलंय.
तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा, तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा, तुम्ही प्रवृत्त करता. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लोक आहेत, महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत, यांना अजिबात महाराष्ट्र माफ नाही करणार.